Good afternoon everyone. आज आम्ही आलो सीताफळ तोडण्यासाठी डोंगरामध्ये, जिथं की सीताफळ आम्हाला भेटेल. सीताफळ खाण्यासाठी खूपच गोड लागतात आणि सीताफळ सुरुवातीला कोंबमध्ये येतात, त्याच्यानंतर हिरवे होतात, त्याच्यानंतर लाल होतात, त्याच्यानंतर पिकतं. त्यामुळे त्याच्यामध्ये प्रोटीन खूप असतं. ते प्रोटीन आम्ही घेण्यासाठी आज आम्ही दोन पोते घेऊन मी आणि पी आर आलेलो आहोत. तर आम्हाला हे पण माहिती नाही की सीताफळ आम्हाला भेटणार आहे की नाही. दोन पोते कधी भरावा आणि सीताफळ आम्हाला एक पण दिसत नाही. चला तर बघूया डोंगरामध्ये. झाडे तर दिसत नाही आहे, परंतु एखादं असेल तर बघूया. खाली दिसत आहे इथं तुम्हाला, इथं दिसत असेल की काही झाड आहेत, त्याच्यावर आम्ही चेक करतो पहिल्यांदा. ह्या झाडावर आपल्याला दिसत आहे की खूप प्रमाणात सीताफळ आहेत. आणि मी वरून आलो आहे खालपर्यंत, तर मला दिसलं की इथं बऱ्यापैकी झाड आहेत. तर आता काही टेन्शन नाही, पोता भरण्याची चान्सेस जरा जास्तच आहे. तर करा चला म्हणून सीताफळ तोडूया आणि पाड खाऊया. सगळ्यात आधी माझ्या हातामध्ये हे आलं, जे की पाड आहे. भाई साहब, वाव वाव, देखे वाव, कसलं भारी पाड आहे बे. ते वाटतंय भाई फर्स्ट सीताफळ आलाय ते म्हणजे पिकलेलं. भाई त्यासाठी नशीब पाहिजे असतं, कारण की त्यांना पण माहिती आहे. वाव, हे पाय हे पाय हे पाय, हे पण पाडत आहे, दिसायले का? मायले मजाच आहे, मायले मायले. ह्या बाजूला येऊन आम्ही तर मजा केली. सर्वात आधी मी अर्धा अर्धा करतो याला, सगळ्यात जास्त मी घेतो आणि अर्धा पी आर ला घेतो.
आहे.
भाई ह्याचा टेस्ट म्हणजे बघूया कसं आहे. हम्म पाड खाण्यात मजाच आहे, मजाच आहे भाऊ. नेक्स्ट प्रोटीनच आहे, गेनर, आयसोलेट, क्रेटीन सगळं ह्याच्यामध्ये फिक आहे. ह्याच्या पुढे फिक आहे सगळं. ए ए ए ए <laughs> राजा माणूस
सीताफळ देवन पाको. हम्म पडलो.
भाई. हे पण आहे, पण ह्याच्या ह्याला थोडं कातरलेलं आहे. कोणी खाल्लं असेल बरं कमेंटमध्ये सांगा बरं. हे सीताफळ आहे ना थोडं कट कट आहे, त्यामुळं हे वकूया म्हणून मी ह्याला थोडे फांटेसोबत घेतो. अर्धी फांटी आहे याच्यासोबत घेतो, कारण की वकूया पोत्यामध्ये घातल्यावर. हे जेव्हा झाडाच्या वरून पाहिलं जातं ना, तर खाली लटकलेले सीताफळ दिसत नाही, त्यामुळं आता मी खाली बसलोय. आणि आता चारीकडे बघावं लागतंय आता. हो आहे का कसले सीताफळ आहेत, चारीकडे सीताफळ दिसायले. दिसायले तुला तुला दिसायले? त्योक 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 त्योक, लय मोठं आहे सीताफळ ते. आणि तुम्हीच सांगा की आम्ही इथे येऊन मस्त केलात का? कारण की आम्ही दुसरीकडे जर गेलो असतो तर आम्हाला रिकामे झाड दिसले असते, परंतु इकडे मला वाटतं पण कोणी आलेलं नाही, त्यामुळे आमची चंगळ आहे. चला तर मग खणाखण खणाखण मोकळे झाड करूया. ऐनवेळी ना सीताफळ योग्य वेळी तोडलं नाही तर ते जाग्यावरच पिकून वाळून वाळत जाते. जाण्याच्या आधी पोझिशन हे असतं, जे सीताफळ पिकलेले आणि ते बऱ्याच दिवसामध्ये त्याच्या त्याच्यामध्ये रस भरलेलं असतं, तर तेव्हा मुंग्या लागतात आणि त्याला खाऊन टाकतात. एकच झाड आहे फक्त, फक्त एक जॉईंट फॅमिली दिसते. ह्या झाडावर फक्त एवढे मोठे सीताफळ भरलेले आहेत, जो की पाच सहा तरी किलो असेल. हे काय सीताफळ तोडायचं इथंच बंद केलं, कारण की आम्हाला माहिती नव्हतं की आम्हाला कोणी अडवल म्हणून. माणूस अडवलंय आम्हाला, म्हणलंय तोडू नका म्हणून, काय माहिती का म्हणलंय काय नाही. अर्धे सीताफळ घेतले होते, त्या माणसाने काय केलं नाही, त्यांना वाटलं दुसरं आहे काय की कोणी, पण जेव्हा आम्ही खालून वर आला तेव्हा खाली जाण्याचा बोर्ड झाला नाही, त्यामुळे आता दुसरीकडे चालला. चला तर मग केस काय वेळेपूर्वी ना माझा हृदय धकधकत होता, पण मी विसरलो होतो की माझ्यासोबत पी आर आहे. मायले आता हिंमत दाखवावं लागला, आता कोणी बी आला तर मी पी आर माझ्यासमोर उभे राहणार. तर ह्या हिमतीने आम्ही निघाला. ह्या भागामध्ये मी आलोय ना, इकडं नुसतं डोंगर डोंगर आहेत, बऱ्यापैकी डोंगर आहेत मोठे मोठे, आणि फक्त काही किंचित झाड आहेत, परंतु सीताफळ खूप जास्त आहेत. ते तिथं लई सीताफळ आहेत बाई. हे तर सहसा तर ह्याच्यावर जास्त प्रमाणात सीताफळ वाळून गेलेले आहेत आणि ह्याच्यावर पानं पण सगळे झुडून गेलेले आहेत, सगळे सीताफळ राहिलेले आहेत. मी ना पी आरकडे सगळे दोन्ही पोते आहेत. मी त्याला म्हटलं की मी बघून येतो तिक तिकडे सीताफळ एक नाही, तोपर्यंत एका ठिकाणी एकट्ठा करतो, जेव्हा ते येईल तेव्हा ते हे सगळं जमा करून घेईल, तोपर्यंत मी सीताफळ तोडून जमा करतो. बाई चारीकडे नुसतं लपले लपले आहेत, कुठं बी जावं सीताफळ तोडायला, माहिले कोणी ना कोणी पाठीमागून टोमणा दिले, काय मिळेल काय नाही की डोंगर बी आता त्यांच्या हिशातला आहे. आता आम्हाला सोडून जसं वाटायला कुठेतरी आमच्याच भागामधले सीताफळ आम्हाला तोडू दे बस. आता आजीबाईला टाटा बाय बाय म्हणूया आणि त्याला बाय बाय करूया. दोघं खाऊन टाकलंय त्यांनी. माझ्या शेतामध्ये येणाऱ्या माणसांना बोलते, आमच्या रानामधले सीताफळ येणाऱ्यांना बोलते, मायले काय असलं कसलं शेत कसलं रान भानगड. दिवस होतो मी गावामध्ये, तर आज अंबाजोगाईला जाण्याचा मुहूर्त आला आहे. फायनली माझ्याकडे भरपूर पिशव्या आहेत आणि माझ्यासोबत पी आर पण आहे. त्याचबरोबर आज टाइम झालेले आहे, दीड वाजलेले आहेत, तरी पण जाऊया आणि निघूया गावाला, म्हणूया tata bye bye see you. जाता जाता आमच्या तंड्याचा एक एक टूर घेऊया. ए आजा बाय.
चालेल भाऊ. जाण्यासाठी तीन मार्ग आहेत, तर दोन मार्ग पाण्याने सगळं भरलेलं आहे, त्यामुळे आम्हाला पी आर बघा एकदम हिरो दिसतंय, एकदम हिरो लुक तर बघा काय डॅन्सिंग आहे भाई साहब. इन्स्टा I D मी नंतर मेन्शन करतो. आणि हा रूट आहे रोहितचा. हे आपलं शेत आहे, त्याच्यामध्ये कापूस लावलेला आहे. बघा ना कसं दाटून आलंय भाई. हे पी आर अंगामध्ये शर्ट आहे, ते कोणाच्या कापसाने बनलेलं आहे? आपल्या तर बनलेलं आहे बघा. बाकी बुक्या वगैरे हे सगळं हे आहे सगळ्यात जवळचं हेल्थ आरोग्य केंद्र. तुम्हाला काय पण दुखू द्या, फक्त तीनच गोळ्या आहेत तिथं, तीनच गोळ्या आहे, खाशीची, सर्दीची आणि हातपाय दुखायची, फक्त तीन. बाहेर पाऊस चालू होता, त्यामुळे इथं पावसाने खूपच मोठा धुमाकूळ केलेला आहे. तसेच हा रोड बघा कसला फुटला एकदम, हे डांबर रोड सगळं फुटून गेलेलं आहे. आणि पाणी तर बघा ना कसलं वाहत आहे मोठं.
माशी बेस तार होतो ना
लोंढा इथपर्यंत होता, इथून पाणी त्या शेतामधून सीधा जात होत. हो का?
आई हेन जाणवलं
हे जे हे हे जे सडक आहे ना ते कोणामुळे अशी घटना झाली ह्या रोडची? पावसामुळेच भाई.
रोड असा होता तो कसा पहिला
तो तो समोरचा आहे ना, तो कंपाऊंड आहे ना, त्या कंपाऊंड पर्यंत रोड होता. बघा आता कसं झालेलं आहे भाई. हे भाई पाऊस एवढा पडलाय की मच्छी मारेल आहेत, मासे मारेल. आम्ही आलेलो होतो आता रुई गावामध्ये, जे की आमच्या गावापासून तीन किलोमीटर आहे. आम्ही तीन किलोमीटरचा रस्ता पाच मिनिटामध्ये कव्हर केलेला आहे. ही आहे आमची ग्रामपंचायत. हे रूट आहे धारूरला जाणारा आणि हे रूट आहे आसडो सबस्टेशनला जाणारा. तर आम्ही ह्या मार्गे जात आहोत. आसडोच्या रूटनं न आल्यामुळे हा रुईहून जावा लागेल. हा प्रवास आम्हाला थोडा लांबचा पडेल, परंतु हा रस्ता सेफली आहे, नो टेन्शन अट ऑल. हा उमरेवाडीचा पूल आहे. हा सगळा रोड खांदून गेलेला आहे. पाण्याचा प्रवाह हा कमी झालेला आहे दोन्ही ठिकाणी.
आई उमरे वाडर
हे पाय, हे डायरेक्ट चार किलोमीटरचा रोड होता आणि हा सरळ जात होता. आणि ते वरून रस्ता असा घाण आहे भाई साहब, हा बाबा बाबा तुम्ही सांगूच नका. असला रस्ता तुम्ही खेड्या गावामध्ये डोंगरामध्ये पण पाहिला नसेल. जसा की इथं डोंगराचा रस्ता तरी जरा चांगला होता
आम्ही डोंगरात गेलो तेव्हा तरी आज चांगला होता का केकडे पकडून गेलो कोण करे म्हणा.
भाई. आम्ही डोंगरामध्ये जो गेला होता त्या डोंगराचा रस्ता तरी जरा ह्याच्यापेक्षा थोडा चांगला होता, पण हा रस्ता काही कामाचा नाही. कमीत कमी तिथं चलून पाहायला फोड तर आले नाही, पण इथं नक्की शीटवर फोड येते. मोरफळीची टाकी पाण्याची. माणसं म्हणत होते की रस्ता इथपर्यंत बनवा, पण ऐकले नाही. ते रस्ता इथपर्यंत बनविले, लोकांनी डायरेक्ट रस्ता शेतातूनच बनविले. हे गेला शेत सगळा रस्त्यामध्ये. काय करावं आता? असला रूट कोण कोणाच्या कोणाच्या गावामध्ये आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण कुठं कुठं नेमका डेव्हलप झालेली नाही. ह्या बाजूला पाणी भरलंय, त्या बाजूला पाणी भरलंय, फक्त ज्याच्याकडे दोन लायसन आहे ना फक्त तेच माणूस मधून नेऊ शकतोय. आडस आणखी अर्धा किलोमीटर राहिलाय, त्याच्या आधीच पाण्याचा थीम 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 चालू झालाय बघ. आता पाऊस आम्हाला कुठपर्यंत जोरदार पावसानं झोडपून काढेल आम्हाला काही सांगता येणार नाही. ही आहे आडस आणि तिकडे आपल्याला दिसत आहे आडसची शाळा. बाई हे आडस वस्त्रातले रोची नुसतं वाटलं रे भर ना बाई उरुदले करते. आहे अंबाजोगाई रोड. ड्रायव्हर चेंज झाला भाई, पी आर सोबत झाला विश आणि आई सोबत सुंदरीवर. जवळपास अंबाजोगाईमध्ये एंटर होतच आहे. ये है अपना शहर, ख्वाबों का शहर अंबाजोगाई. आईसाठी आईसाठी नवीन चष्मा पण घ्यायचा होता. फायनली मी घरी आलो होतो. हा बाई, एवढं मोठं ट्रॅव्हल केल्याच्या नंतर थोडं आरामाची गरज असते. ए बोल सकून मिला पाहू शकता, जेव्हा मी इथून गेलो होतो गबा बांधून, जिथल्या तिथं सामान तिथल्या तिथंच पडू नये, इकडं इकडलं तिकडं तिकडलं इकडं नाही झालं. संध्याकाळचे सहा वाजून गेलेले आहेत. भावानी शेविंग केली, कसं वाटायला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी मजाकमध्ये घेऊ नका. वातावरण काय म्हणतंय बघा बरं, एकदम लाल जरद झालेलं आहे ते कोपरा, आणि हे कोपरा आहे निळागार. आणि ते पोरं बघा नजाऱ्याचं मजा मजा घेत आहे मस्तपैकी, लहान लहान लेकरं.